नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपणा सर्वांना मनपूर्वक नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी जे 20 नोव्हेंबरला मतदान झालं त्याची मतमोजणी उद्या सकाळपासून सुरू होईल आणि उद्या संध्याकाळपर्यंत सर्व जागांचे निकाल <clears throat> लागलेले आपणाला पाहता येईल. ती निकाल काय लागतात, बरेच अंदाज वर्तवणारे तज्ज्ञ मंडळींनी जे आपले वेगवेगळे अंदाज वर्तवले आहेत त्यामुळं आता जे सर्वच पक्षातील प्रमुख मंडळी त्या आपण आपलं गणित कसं काय सुटेल, त्यासाठी कोणतं सूत्र वापरावं लागेल या विचारात सध्या मग्न आहे. तसं पाहिलं तर जे 9 ते 10 एक्झिट पोलचे ही आले आहेत त्यात जवळपास 6 ते 7 एक्झिट पोलवाल्यांनी महायुतीचं बहुमत होईल असं अंदाज वर्तवला आहे. तर 3-4 एक्झिट पोलवाल्यांनी महाविकास आघाडी ही बहुमतात असणार असं म्हटलं आहे. साहजिकच त्यामुळं महायुती आणि महाविकास आघाडीच्या कालपासूनच बैठकावर बैठका सुरू झाल्या आहेत. कोणत्याही म्हणजे महायुतीला असो किंवा महाविकास आघाडीला स्पष्ट म्हणजे काटावरचंच बहुमत असणार आहे. त्यामुळं साहजिकच अपक्ष आणि इतर छोट्या पक्षांचे निवडून येणारे आमदार यांच्यावर आता त्यांनी लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली आहे. मग त्या याच्यात कोण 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 कोणाच्या गळाला लागतं हेही आपल्याला 24 तारखेच्या संध्याकाळपर्यंत लक्षात येईल. तसं पाहिलं तर आपल्या अन्नाचा म्हणजे माझा जो अंदाज आहे त्यानुसार महायुतीला 125 ते 30 एवढ्याच जागा मिळतील, तर महाविकास आघाडी ही 135च्या पुढं जाऊ शकणार नाही. त्यामुळं साहजिकच महायुतीला 15 ते 20 आमदारांची पाठिंब्याची गरज भासेल आणि अगदी तेवढ्याच आमदारांची गरज पण महाविकास आघाडीला भासणार आहे. इकडं दोन्ही याच्यात महायुतीतून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे मुख्यमंत्रीपदासाठी इच्छुक असल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. तर महाविकास आघाडीकडे उद्धव ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण आदीची नावं चर्चेत आणली जात आहेत. त्यामुळं मुख्यमंत्रीपदाची खुर्ची तर एकच आहे, मात्र त्या एका खुर्चीसाठी अनेक जणांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं आहे आणि खुर्ची एक इच्छुक मात्र अनेक असं चित्र सध्या दिसत आहे. या सर्व एकूण ह्याच्यात यावेळेस अजित पवारांचं नशीब फळफळेल असं वातावरण निर्मिती केली जात आहे. कारण महायुतीमधून सर्वाधिक जागा जिंकणारा पक्ष हा भारतीय जनता पक्षच असणार आहे. त्यांना 65 ते 75च्या दरम्यान त्यांचे उमेदवार विजयी होतील असं दिसतंय. एकनाथ शिंदे यांची शिवसेना बाण घेऊन 30च्या पुढे जाईल ही याची शक्यता नाही आणि अजित पवारांचं घड्याळ 20च्या आसपास हे झालेलं असेल. आणि नेमकं दोन्ही यांना, महायुतीला आणि महाविकास आघाडीलाही 18 ते 22 आमदारांचा पाठिंबा सत्ता बनवण्यासाठी लागेल आणि ही महत्त्वाची किल्ली अजित पवारांच्या खिशात असणार आहे. मग ते त्याचा कसा खुबीनं वापर करतात याकडं सर्वांच्या नजरा 24 तारखेच्या सकाळपासून लागलेल्या असतील. काहींच्या मते ते परत आपले काका ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याशी जुळवून घेतील आणि महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आणतील, तर काहींच्या मते ते आपलं ताकदपणाला लावून महायुतीतूनच सत्ता, महायुतीची सत्ता आणण्याचा प्रयत्न करतील आणि स्वतः मुख्यमंत्रीपदासाठी हट्ट धरून बसतील असं हे आहे. आता बघूया आज म्हैस आत्ता पाण्यातच आहे आणि पाण्यातल्या म्हशीचा सौदा करणारे त्या पाण्याच्या डबक्या किंवा तळ्याभोवती उभे राहिलेले आहेत. मग नेमकी म्हैस पाण्यातून निघाल्या निघाल्या कोणाच्या हातात गवसते याकडंही सर्वांच्या नजरा लागलेल्या असतील. आता राजकारणात आणि महाराष्ट्राच्या सत्तेत कोण येणार हे सर्व जरतरचे प्रश्न आहेत आणि मग या जरतरच्या प्रश्नाचं उत्तर हे निश्चितच 24 तारखेला मिळेल. दोन्ही महायुती किंवा महाविकास आघाडीला निकाल लागल्यानंतर एका दिवसाच्या अवधीतच राज्यपालांकडे सरकार बनवण्यासाठीचं पत्र द्यावं लागेल, नसता राज्यात राष्ट्रपती राजवट पण लागू होऊ शकण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा राष्ट्रपती राजवट राज्यात लागू नये यासाठी सर्व पक्ष प्रयत्न करतील असंच एकंदरीत चित्र आहे. बघूया आता काय पुढं काय होतंय ते. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.